संपूर्ण देशभरात गणरायाचं आगमन आणि स्थापना उत्साहात केली जाते. भाविक मनोभावे गणरायाची स्थापना करून विविध मनमोहक देखावे गणपती उत्सवाच्या माध्यमातून प्रदर्शित करत असतात. बागलाण तालुक्यातील नामांकित विद्यालयांपैकी एक विद्यालय म्हणजे जनता विद्यालय मुंजवाड. या विद्यालयात पौराणिक आणि पारंपरिक संस्कृती जपण्यासाठी आणि सध्याच्या सामाजिक परिस्थितीला समाज प्रबोधनपर संदेश देता येईल असे विविध सण उत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरे केले जातात. या उपक्रमशीलतेचा एक भाग म्हणून विद्यालयातील वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये सुवर्णाक्षरांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे आदर्श कला शिक्षक दिगंबर आहिरे सर आणि विद्यालयातील उपक्रमशील शिक्षक एस.के. जाधव यांच्या दोघांच्या कल्पकतेनं गणरायाच्या स्थापनेप्रसंगी समाज प्रबोधनपर देखावा तयार साकारण्यात आला. या देखाव्यात मध्यभागी विकृती आणि त्याच्या चौफेर विद्यालयातील विद्यार्थिनींच्या योद्धा, रणरागिणी, सक्षम अशा आक्रमक प्रतिकृती तयार करण्यात आल्या आहेत. त्या विकृतीचा सक्षमपणे विरोध करताना या देखाव्यातून स्पष्ट होत आहे. या देखाव्यातून मुलींनी आता सक्षम होऊन अन्याय, अत्याचार, गुलामगिरी यांचा सक्षमपणे प्रतिकार केला पाहिजे असा समाज प्रबोधनपर संदेश या देखाव्यातून प्रदर्शित होतोय. हा देखावा तयार करण्यासाठी कला शिक्षक दिगंबर आहिरे सर यांनी अथक परिश्रम घेतले. त्याबरोबरच सजावट आणि देखाव्यारूपी कल्पकता सत्यात आकारण्यासाठी एस.के. जाधव सरांनी कसोशीने प्रयत्न केले. याप्रसंगी हा देखावा बघण्यासाठी अनेक भाविकांनी गर्दी केली होती. अनेक भाविकांना या देखाव्याचं छायाचित्र मोबाईलमध्ये टिपण्याचा मोह आवरता आला नाही. सध्या व्हॉट्सअपचा हा अनोखा देखावा सारख्या सोशल मीडियावरच्या माध्यमातून प्रसारित होताना दिसतोय. गणरायाच्या स्थापनेच्या दिवशीचा सन्मान तांत्रिक विभागाचे प्रमुख एस. अमृतकर सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी या दाम्पत्यानं गणरायाची मनोभावे स्थापना केली. गणरायाची स्थापना, देखावा, सजावटीसाठी संस्थेचे अध्यक्ष गोकुळतात्या जाधव, सेक्रेटरी तुकाराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष जिभाऊ जाधव, खजिनदार नथू धाबळे, ज्येष्ठ संचालक ज्योतिराव गवळी, विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक एस.आर. जाधव, पर्यवेक्षक आर.व्ही. जाधव यांची प्रेरणा आणि यांनी मार्गदर्शन केलं. हा अनोखा देखावा बघून उपस्थित मान्यवरांनी दिगंबर आहिरे सरांना शाबासकीची थाप देऊन कौतुक केलं. Vedhnews bureau, Munjwad.